नमस्कार मंडळी, श्रद्धा भक्ती आणि देवाची माहिती या मराठी youtube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा खास आपण होळी निमित्त आहे. होळीला किंवा होळीच्या दिवशी असे कुठले दहा उपाय करावे जेणेकरून आपल्यावरती जी संकटे आहेत, ज्या अडचणी आहेत, आपल्या जीवनातील आर्थिक म्हणा किंवा नोकरीमध्ये अशा ज्या अडचणी येतात त्या सर्व दूर होतील. तर व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक करायला मात्र विसरू नका. तर आपण असे या व्हिडिओमध्ये दहा उपाय पाहणार आहोत. दहा हे सगळ्यात पहिला उपाय आर्थिक आर्थिक अडचणी जर आपल्याला असतील तर त्यासाठी आहे. जर आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहत नसेल तर सर्वात पहिला उपाय काय करायचा, तिळगुळ आणि गव्हाच्या लाह्या ह्या आपण होळीच्या अग्नीमध्ये समर्पित करायच्या आहेत. असं केल्यामुळे काय होतं तर घरामध्ये धनलाभ होतो आणि आपली समृद्धी देखील वाढते. आपल्यावर दुसरा उपाय हा कर्जमुक्तीसाठी आहे. आपल्यावर जर कर्ज असेल तर आपण काय करायचं, सात गोळ्या तीळ आणि गुळाच्या बनवून घ्यायच्या आणि या देखील आपण होळीमध्ये अर्पित करायच्या. जेव्हा आपण ह्या सात गोळ्या समर्पित करत असतो त्यावेळेस ओम रणमुक्ताय नमः या मंत्राचा आपण जप करायचा आहे. तिसरा उपाय हा आपल्या चांगल्या आरोग्यासाठी आहे. आपले आरोग्य चांगले राहावे यासाठी काय करू शकतो, कापूर आणि लवंग हे होळीच्या ज्वालेमध्ये टाकून द्यायचे आहे. त्यामुळे काय होतं, आपल्यावर जी नकारात्मक ऊर्जा आहे ती नष्ट होते आणि आपले आरोग्य सुधारते. चौथा उपाय हा घरातील वाईट शक्ती दूर करण्यासाठी आहे. जर तुम्हाला जाणवत असेल की आपल्या घरामध्ये काही वाईट शक्ती आहेत, आपल्या घरामध्ये सतत भांडणं होत आहेत, तर आपण काय करायचं, होळीची जी राख आहे ती आपण आपल्या मुख्य द्वाराजवळ घेऊन यायची आहे आणि त्या राखेचा एक टिळा आपल्या घरावरती लावायचा आहे. दारावरती, मुख्य दारावर त्याचा एक टिळा लावायचा आहे. त्यामुळे काय होतं, ज्या आपल्या घरावरती ज्या वाईट शक्ती आहेत त्या नष्ट होण्यास मदत होते. जर तीस पाचवा उपाय हा नोकरी आणि तुमच्या व्यवसायासाठी आहे. नोकरीमध्ये किंवा व्यवसायामध्ये तुम्हाला जर अडचण येत असतील तर तुम्ही काय करायचं, एक नारळ घ्यायचा, तो काळ्या धाग्यामध्ये गुंडाळायचा आणि होळीमध्ये अर्पित करायचा. होळीच्या दिवशी नारळ अर्पित करण्याला खूप महत्त्व आहे. विशेष आणि वेगवेगळ्या कारणांसाठी वेगवेगळ्या प्रकारे आपण नारळ हा अर्पित करू शकतो. परंतु जर तुम्हाला नोकरीबद्दल समस्या असतील तर तुम्ही तो काळ्या धाग्यामध्ये गुंडाळूनच अर्पित करायचा. सहावी गोष्ट म्हणजे जर वाईट नजर असेल तुमच्यावरती किंवा लहान मुलं असेल घरामध्ये, त्याची नजर दूर करण्यासाठी कुठला उपाय करायचा ते पाहूया. लहान मुलांवर किंवा घरातील व्यक्तींवर वाईट नजर असेल तर तुम्ही लिंबू आणि मिरच्या उतरून होळीच्या अग्नीमध्ये टाकायच्या आहेत. जर तुमच्या घरामध्ये लहान बाळ असेल तर त्यावरती देखील लिंबू आणि मिरच्या ह्या सात वेळा उतरून होळीच्या अग्नीमध्ये नेऊन टाकायच्या. त्यासोबत सातवा उपाय हा पती पत्नीमध्ये भांडण होऊ नये यासाठी आहे. तर होळीच्या दिवशी पती पत्नीने एकत्र होळीला गुळ आणि तिळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यामुळे काय होतं, पती पत्नीमधील प्रेम आणि विश्वास दृढ होतो.
आठवा उपाय हा ग्रहदोष निवारणासाठी आहे. होळीच्या अग्नीत बेल, हळद आणि तांदूळ आपण समर्पित केले पाहिजे. त्यामुळे काय होतं, शनी, राहू आणि केतू यांची दोष कमी होतात आणि आपली परिस्थिती सुधारते, आपल्या अडचणी दूर होण्यास मदत होते. शनी आणि शनी राहू आणि केतू हे ग्रह जर आपल्यावरती प्रभाव करत असतील तर आपल्याला अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं. म्हणून होळीच्या दिवशी या तीन गोष्टी तुम्ही होळीमध्ये नक्की टाका. नववा गो उपाय हा नवीन घर आणि वाहनासाठी आहे. होळीच्या दिवशी सुपारी आणि तांदूळ जर तुम्ही अर्पण केले तर तुमच्या नवीन घराचे स्वप्न किंवा वाहनाची समृद्धी आणि सुरक्षितता यासाठी आपण प्रार्थना करायची आणि ते स्वप्न तुमचे लवकरात लवकर साकार होईल. त्यासोबत दहावा उपाय हा मनशांती आणि सुख समृद्धीसाठी आहे. होळीच्या दिवशी संध्याकाळी घरात दीप प्रज्वलित करायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपण जप करायचा आहे. त्यामुळे काय होते, आपले मन शांत राहते आणि घरात सुख नांदते. हे केल्याने तुमच्या
सर्व अडचणी दूर होतील आणि सुखशांती नांदेल. धन्यवाद मंडळी.